विधानसभा निवडणुकांच्या ऐन तोंडावर दिंडोरी मतदारसंघात भाजपला ठाकरेंनी धक्का दिलाय आणि यामुळे झिरवाळ यांचं टेन्शन वाढल्याची चर्चा सुरू झाली आहे. दिंडोरी मतदारसंघातले नेते आणि भाजपा युवा मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष योगेश बर्डे यांनी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केलाय.
युवा मोर्चाचे अध्यक्ष योगेश बर्डे पाटील. हाँ? तुम्हाला नहीं, आज नासिक के नासिक जिला भारतीय जनता पार्टी के युवा मोर्चा के प्रमुख जो है योगेश बर्डे पाटिल, शिवसेना में, शिवसेना परिवार में उनका स्वागत किया है, प्रवेश किया है. आज से वो शिवसैनिक बन गए हैं.
योगेश बर्डे यांनी भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळून पक्ष सोडल्याचं सांगितलंय.
ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची गेली पंचवीस वर्ष युती होती आणि एक कुटुंब म्हणून दोन्ही पक्ष त्या ठिकाणी एकत्र नांदत होते, परंतु ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने शिवसेनेची तोडफोड केली आणि एक हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंनी जे हिंदुत्व या ठिकाणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनावरती रुजवलं होतं आणि त्यालाच कुठंतरी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने छेद देण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा त्या ठिकाणी शिवसेना नावापासून ते चिन्हापासून त्या ठिकाणी सगळं हिरावून घेण्याचं त्या ठिकाणी काम भारतीय जनता पार्टीने केलं आणि निश्चितपणानं त्या ठिकाणी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून, एक महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून त्या ठिकाणी मनाला वेदना होत होत्या आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा त्याग करण्याचा निर्णय या ठिकाणी मी घेतला. असंख्य माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीतल्या जवळपास शंभर दीडशे पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलाय. येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी माझ्या दिंडोरी पेठ विधानसभेमध्ये त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये आमचे संपर्क प्रमुख आदरणीय जयंत भाऊ दिंडे, तसेच आमचे संजयजी राऊत साहेब आणि आमचे सर्व तालुका प्रमुख पांडुरंगजी गणोरे, सतीश भाऊ देशमुख हे सगळे आमचे स्थानिक पदाधिकारी यांच्या पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मेळावा घेऊन असंख्य भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत.
योगेश बर्डे यांना माजी केंद्रीय मंत्री भारती पवार नीट वागणूक देत नसल्याचा आरोप करत पक्षाची ऐन लोकसभा निवडणुकीत पंचायत केली होती. त्यातच मतदारसंघातील नाराजीमुळे भारती पवार यांचा पराभव झाला. दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून Narhari Zirwal हे आमदार आहेत. ते अजित पवारांसोबत आहेत. तर इथून शरद पवार गटातर्फे त्यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ उमेदवारीसाठी प्रयत्न करतायत. योगेश बर्डे यांना विधानसभेच्या तिकिटाची अपेक्षा नसली तरी ठाकरेंनी ग्रामीण भागात सेनेची पाळंमुळं घट्ट करण्यासाठी त्यांना पक्षात घेतल्याची चर्चा आहे. त्यातच महायुतीतर्फे Narhari Zirwal उमेदवार असले तरी भाजपमधील अशा नाराजांचा त्यांनाही धोका असू शकतो अशी ही चर्चा आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.